श्री स्वामी समर्थ. आज आपण कच्छी दाबेली तयार करणार आहोत. ही दाबेली घरच्या घरी एकदम टेस्टी छान तयार होते आणि कमी वेळात तयार होते. सर्वात झटकन आणि कमी तेलात तयार होणारा हा पदार्थ आहे. तर चला मग आपण बघूया त्यासाठी लागणाऱ्या साहित्य. इथे मी कुकरमध्ये पाणी घेतलंय, त्यात मी बटाटे घालून घेतले. पाणी गरम झालंय, सर्व बटाटे घालून घेतले. आता मी 2 शिट्ट्या घेऊन घेईल. आता बटाटे आपले शिजताय तर इकडं मी एक कढईत शेंगदाणे घालून घेतले. आपल्या कच्ची दाबेलीसाठी मसाला शेंगदाणे लागतात. तुम्ही बाहेरून पण आणू शकतात, पण मी घरीच तयार केले. आता मी या शेंगदाण्यांना छान भाजून घेणार आहे. आता आपण काढून घेऊ, यांची छान साल काढून घेऊ. थंड झाल्याची साल इझिली निघते. बघा साल मी सगळं काढून घेतली आहे. आता त्याच कढईत मी थोडं तेल टाकणार आहे. हे तुम्ही बाहेरून खारी शेंगदाण्याचंही करू शकतात. आता मी यात हळद टाकली, तिखट टाकून घेतलंय. आता यात मी आपले शेंगदाणे घालून घेणार आहे. आता छान याला परतून घेऊ सगळं शेंगदाण्यांना. मग आपला मसाला लागलाय. आता वरून आम्ही दाबेली मसाला घातलाय. बघा आपला मसाला शेंगदाणे तयार झालेत. आता मी इथं आपले शिजवलेले बटाटे घेतलेत. परत त्याच कढईत मी इथं तेल घालून घेतलंय. थोडं तेल लागते याला. आता त्यात मी आपलं मसाला घालून घेतला, दाबेली मसाला. इथं मी 2.5 चमचे दाबेली मसाला घेतला. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी यात तिखट घालून घेईल. तिखटमुळे छान कलर येतो. आता मी छान हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता यात मी शिजवलेले बटाटे घालून घेतले. आता हे मी सगळे बटाटे मॅशरने मॅश करून घेणार आहे. बघा सगळे छान मॅशरने मी मॅश करून घेतलेत बटाटे. आपल्या दाबेली मसाल्यामध्ये सगळं साहित्य असतं, म्हणून जास्त साहित्य टाकायची गरज नसते. हे मी ताटात छान पसरून घेतलंय सारण. आता त्यावर मी आपलं खोबरं पसरून घेतलंय. तुम्ही ओलं खोबरं घेऊ शकतात, मी इथं सुकं खोबरं घेतलंय. आता त्यावर मी अजून डाळिंबाचे दाणे घालून घेणार आहे. छान कलरफुल ही दाबेली दिसते. आता एक डाळिंबाचे दाणे घालून आता मी यावर मसाला शेंगदाणे घालून घेईल आपण तयार केलेले. थोडे यावर घालेल, थोडं मी दाबेली भरताना घालेल.
बघा छान मी सगळं पसरून घेतलंय. आता यावर मी बारीक आपली चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. आता आपली कोथिंबीर पण घातली गेली आहे. बघा किती छान कलरफुल आपलं सारण दिसतंय. असं सारण मी तयार करून घेतलंय. आता आपण इथं तवा तापायला ठेवणार आहोत. तवा पसरट घ्यायचा, म्हणजे आपले एका वेळी 4-5 दाबेली शेकता येतील. आता मी एक पाव घेतलाय, इथं दाबेली पाव घेतलाय मी, त्याला छान असं कापून घेतलंय. आता त्यावर मी टोमॅटो सॉस घातला एका साईडला. टोमॅटो सॉसमध्ये थोडं पाणी घालून त्याला पातळ करायचा. आणि एका बाजूला मी घरी तयार केलेली माझी पुदिन्याची चटणी घातली. या चटणीमुळे दाबेलीला छान स्वाद येतो. आता यावर मी आपलं तयार केलेलं सारण घालून घेतलंय. असं छान आपण सारण भरून घ्यायचं, आपल्याला जसं हवं तसं. मी तर थोडं जास्तच भरलंय सारण. आता त्यावर मी आपले मसाला शेंगदाणे घालून घेते आणि कांदा घालून घेते. आता याला छान दाबून घ्यायचं, जास्त नाही दाबायचं, हळूवार करायचं. असं छान दाबून घेतलं. आता याला मी तव्यावर बघा असं छान भरून घेतलंय. आता याला मी तव्यावर बटर लावून घेतलंय. असं छान बटरमुळे याची टेस्ट अजून वाढते. आता बटर लावून घेतलं, बटरवर मी आपली दाबेली ठेवून घेते. आता परत मी दुसरी दाबेली तयार करते. दोघं दाबेली मी छान शेकून घेते. असं आपण एका वेळी 3-4 दाबेली छान शेकू शकतो, म्हणजे पटापट तयार होतं. बघा छान याला आपण कडक होऊ देऊ पाव एका बाजूने. बघा असं छान शेकला. आता याला आपण पलटवून घेऊ. बघा किती छान खरपूस शेकलं गेलंय. मस्त कडक कुरकुरीत लागते खायला दाबेली, एकदम झटकन आणि इझी तयार होणारा पदार्थ आहे घरी. बघा परत मी आता पलटून घेतलं, दोघं बाजूने छान शेकलं गेलं. आता मी एका ताटात छान आपली बारीक शेव घेतली आहे आणि चारी बाजूंनी मी दाबेलीला शेव अशी छान लावून घेतली. बघा ही छान आपली दाबेली तयार झाली. आता मी एका प्लेटमध्ये हिला काढून घेते. आता दुसरी दाबेलीला पण मी लावून घेते.
तिसरी दाबेली पण मी तयार करून घेतली आहे. बघा छान दिसते आपली दाबेली. चला तर तुम्हाला हा दाबेलीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचा आयकॉन नक्की दाबा. श्री स्वामी समर्थ.